छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील कायमस्वरूपी अधिकारी कर्मचाऱ्यांनी मालमत्ता कर, पाणीपट्टी भरल्याची पावती सादर केली तरच मार्च महिन्यात फेब्रुवारीचा पगार मिळेल, असे आदेश काढण्यात आले. या आदेशाला ३,५०० कर्मचाऱ्यांपैकी फक्त ४७० जणांनी प्रतिसाद दिला आहे.
ज्यांच्या नावावर मालमत्ता नाही त्यांनी त्या पद्धतीने लिहून द्यावे, अन्यथा मार्च महिन्यात पगार निघणार नाही, अशी माहिती मुख्य लेखा वित्त अधिकारी संतोष वाहुळे यांनी सांगितलं. हाच नियम पेन्शनधारकांना असून त्यांनी हयात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. महापालिकेने मागील 2 महिन्यांपासून मालमत्ता कर, पाणीपट्टी वसुलीवर अधिक भर दिला आहे. ज्यांच्याकडे मोठी थकबाकी आहे त्यांना मालमत्ता जप्तीच्या नोटिसाही देण्यात आहे. मनपात पेन्शनधारकांना त्यांना दरवर्षी हयात प्रमाणपत्र बँकेकडे सादर करणे बंधनकारक आहे. पेन्शनधारकांनी आतापर्यंत हयात प्रमाणपत्र सादर केले. काही पेन्शनधारक हयात नसतील तर त्यांचे पेन्शन मनपाकडून जमा केले जाईल, अशी शक्यता आहे. यंदा मार्च महिन्यात काही जणांचे पेन्शन थांबवण्यात येणार असल्याचे वाहुळे यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.